मी जयवंत पांडुरंग जाधव हे जरी माझं नाव असून मी माणिकराव दादा परिवारातील सदस्य आहे.
पण या उमेदवारीने जे नवापूर शहरातले ओबीसी गटातील काही कार्यकर्ते ते नाराज झालेले आहेत.
जयवंत जाधव हा बाहेरचा उमेदवार आहे. कोण म्हणतं बाहेरचा आहे?
या ठिकाणी अनेक ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार एक कठपुतलीप्रमाणे काम करतात, तर तुम्ही तशा पद्धतीने काम करणार का स्वतः निर्णय घेणार?
ते मोकळीक देतात, माणसाला स्वातंत्र्य देतात नाही. ते काम करत असताना कठपुतली, रबर स्टॅम्प किंवा आपण सांगू ते निर्णय तुम्ही घ्या असं नाही.
गावाचा कारभारी हा साक्रीचा होणार का?
आता जेही उमेदवार उभे आहेत स्थानिक एकही नाही, सर्वच बाहेर.
राष्ट्रवादी अजित पवार गटाने संधी दिली नाही, अनेक ओबीसी गटातले कार्यकर्ते नाराज झालेले आहेत, त्याचा काही परिणाम होऊ शकतो का निवडणुकीमध्ये?
आमचे लोकनेते माणिकराव दादा हे नऊ वेळेस खासदार होते.
काँग्रेसने विकास केला नाही, त्या काळी तुमचे नेते काँग्रेसमध्येच होते, तरीही नवापूर शहराची प्रगती झाली नाही. शिरपूर सारखं झालं नाही, दोंडाईच्या सारखं झालेलं नाही, नंदुरबार सारखं झालेलं नाही. याला जबाबदार तुमचे नेते पण आहेत असा आरोप देखील विरोधक करतात.
म्हणून भरत दादा याला जबाबदार नाही.
याला भरत गावित पण जबाबदार आहे का? दीड वर्ष भरत गावित काँग्रेससोबत होते. सुरुवातीची सुरुवातीचा काळ भरत गावित आणि शिरीष नाईकांनी सोबत निवडणूक लढवली होती आणि दीड वर्ष सोबत राहिले, त्यानंतर पक्षांतर झालं. मग भरत गावित जबाबदार काय?
आम्ही आमच्याकडे कागद आहे, आम्ही कागद दाखवतो, आम्ही खोट्या वल्गना करणार नाही. सव्वीस दहाला टेक्निकल सँक्शन मिळाले म्हणून काँग्रेसच्या काळात कसं मंजूर होईल ती योजना?
तुम्ही अठ्ठ्याण्णव कोटीचा जो प्रोजेक्ट मंजूर करून आणला आहे, काँग्रेस असं म्हणते की आमच्या काळामध्ये तो मंजूर झालेला आहे आणि त्याचं श्रेय राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते घेत आहेत, चंद्रकांत रघुवंशी घेत आहेत. असं
भरतभाऊंसाठी माझ्यासाठी मुद्दाच नसल्यामुळे बाहेरचा स्थानिक कारखाना हा हेच विषय आहेत ना. बघा, जेव्हा योद्धा शरण जाते ना तेव्हा त्याला बदनाम केलं जातं, एकच सांगेल मी.
शहरामध्ये सर्वाधिक मतदान तुमचे नेते भरत गावितांना झाला होता, त्याचा फायदा तुम्हाला होईल का?
नक्कीच नक्कीच होईल. द्वारकाधीश साखर कारखान्याचा इतिहास आहे. निफाड रानवड साखर कारखाना तो चालवायला घेतला, एक वर्षात बंद करून आले. दुसरा वसाका साखर कारखाना देवाचा तो चालू के तो घेतला चालवायला, दुसऱ्या वर्षी बंद पाडून आला. हा घेतला, हा बी दोन वर्षात बंद पडला. त्यांचा तो इतिहासच आहे.
तुम्ही साखर कारखान्यामध्ये तज्ज्ञ संचालक आहे, तो साखर कारखाना बंद पडला, तुमच्यावर विरोधक टीका करताय, हे साखर कारखाना चालवू शकत नाही तर पालिका कसं चालवते? नवापूर नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक लागली आहे. नवापूर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाचे पद जे आहे ओबीसी सर्वसाधारण गटाला गेल्याने सर्वच राजकीय पक्षांनी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार दिले आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गटाने नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जयवंत जाधव यांना उमेदवारी दिली आहे. जयवंत जाधव हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. यांच्या निवडणुकीचे मुद्दे कुठले राहणार आहेत, निवडून आल्यावर शहराचा विकास कसा केला जाणार आहे, या सर्व बाबी आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. नमस्कार जयवंतजी, आपलं नवापूर एक्सप्रेसमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
आपण नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहात.
नमस्कार. बरोबर.
आपण नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी करत आहात. आपलं व्हिजन काय असणार आहे?
मी जयवंत पांडुरंग जाधव, नवापूर नगरपालिका नगराध्यक्ष या पदासाठी मला उमेदवारी दिलेली आहे. मी जयवंत पांडुरंग जाधव हे जरी माझं नाव असून मी माणिकराव दादा परिवारातील सदस्य आहे आणि या निवडणुकीमध्ये माणिकराव दादांचा मुलगा, माणिकराव दादांचा नातू, माणिकराव दादांचा कुटुंबातला सदस्य हा उभा आहे. म्हणून नगरपालिकेच्या ज्या रणधुमाळी मतदानाची आपलं निवडणुकीची जी रणधुमाळी चालू आहे त्या रणधुमाळीमध्ये प्रचार करत असताना नवापूर शहरात असंख्य समस्या आहेत. पहिला आहे रस्ता, दुसरं पाणी आणि स्वच्छता. या तिघ गोष्टींचं विजन ठेवून आम्ही या निवडणुकीमध्ये उतरलो आहे. सांगण्याची आनंदाची गोष्ट असं की नवापूर नगरपालिकेत अजितदादा पवार गट आणि शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांचा गट अशी ही युती झालेली आहे. त्याच्यात आदरणीय चंदूभैया यांना भरतभाऊंनी चार जागा दिलेल्या आहेत आणि एकूण तेवीसपैकी उरलेल्या सतरा जागा सॉरी एकोणावीस जागा या राष्ट्रवादी चिन्हावर लढवत आहोत. म्हणजे तेवीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष अशा चोवीसच्या चोवीस राष्ट्रवादी या चिन्हावर लढवत आहेत. तर गेल्या पंधरा दिवसापूर्वी आचारसंहिता लागण्याच्या आधी चंदूभैया आणि भरतभाऊंनी रंगावली धरण तर नवापूर शहरपर्यंत सत्त्याण्णव कोटीची पाणीपुरवठा योजना ही मंजूर करून आणलेली आहे. म्हणजे नवापूर शहराला जी पाण्याची समस्या आहे ती समस्या सोडवण्यासाठी एवढा निधी हा प्रथम पहिल्या वेळेस मंजूर झालेला आहे आणि आचारसंहितानंतर त्याचं टी एस म्हणजे टेक्निकल सँक्शन झालेलं आहे. लवकरच प्रमा आणि कामाची निविदा निघून हे लवकरच काम चालू होईल. पाण्याचा प्रश्न हा सुटला आहे. महायुतीचं सरकार असल्यामुळे अजितदादा अर्थमंत्री आहेत आणि नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री मग आदरणीय कोकाटे साहेब आहेत, पालकमंत्री राष्ट्रवादी पक्षाचेच आहेत. म्हणून भरत भाऊंनी अमृत योजना जी आहे ती योजनाचा डी पी आर प्लॅन हा तयार केला आहे नवापूर शहराची. टोटल दोनशे कोटीचा रस्त्यांसाठी विकास निधी हा आम्ही लवकरात लवकर आणू आणि नवापूर शहरातील एकही असा रस्ता सुटणार नाही की तो चकाचक दिसणार नाही. नवापूर शहरातील नवीन वसाहतीमध्ये जे ओपन प्लेस आहेत म्हणजे खुले ग्राउंड आहेत त्याच्यावर आम्ही नाना नानी पार्क उभारू. लहान मुलांना खेळण्यासाठी, म्हातारे वयस्कर माणसांना बसण्यासाठी एक मस्त सुंदर बगीचा तयार करण्याचा मानस आमच्यात आहे.
आणि सर्वात मोठी समस्या आहे की तुम्ही मी सर्वसाधारण जनता जेव्हा बाजारात जाते तर अक्षरशः तोंडाला धूर, नाकात धूळ जाते म्हणून रुमाल लावावा लागतो. माझ्या माता भगिनी साड्या किंवा मास्क लावतात, तर ती धूळमुक्त शहर करण्याचं मानस हा आमचा केलेला आम्ही ठरवलेला आहे. तसंच मागे छत्रपती शिवाजी महाराज, महाराणा प्रताप, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान बिरसा मुंडा या या महात्म्यांचं पुतळ्यांचं जे काम रखडलेले आहे ते लवकरात लवकर पूर्ण करण्याचं मानस राष्ट्रवादी पक्षाने व शिंदे गट शिवसेना या पक्षाने आम्ही केलेला आहे. तेही लवकरच तुम्हाला काम दिसेल. आणि आम्ही कामाच्या जीवावर मतं मागणार आहोत. आम्ही आधी काम करतो आणि मग मतं मागतो. आता बऱ्याचशा वेळेस म्हटलं जातं की जयवंत जाधव हा बाहेरचा उमेदवार आहे. कोण म्हणतं बाहेरचा आहे? गेल्या तीस ते बत्तीस वर्षापासून मी माणिकराव दादा कुटुंबाची एकनिष्ठ सेवा करतो आणि ते सेवा करत असताना नवापूर नगरपालिकेचे आरक्षण हे ओबीसी निघाल्यामुळे भरतभाऊंनी ठरवलं की जाधव, आपल्याला या जनतेने दादांना दहा वेळेस मतदान केलं आहे आणि मला दोन वेळेस केलं आहे, तर आपण नवापूर शहराची परतफेड या प्रकारे करू शकतो, म्हणून तुला उमेदवारी करावी लागेल.
पण या उमेदवारीने जे नवापूर शहरातले ओबीसी गटातील काही कार्यकर्ते ते नाराज झालेले आहेत. भरत गावितांचा निर्णय तुम्हाला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर केल्याने अनेकांची नाराजी ती ती कशी पाहणार तुम्ही?
बघा, भाऊसाहेब फार हुशार आणि अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष या पदावर उमेदवारी कोणाला द्यायची, ज्याला प्रशासनाचा अनुभव आहे. अर्ज लिहिण्यापासून तर तो अर्ज कुठं जमा करायचा, निधी कुठून आणायची, इस्टिमेट कसं तयार करायचं, इस्टिमेटप्रमाणे काम झालेलं आहे की नाही, काम कसं झालं, चांगलं झालं, वाईट झालं, ते किती दिवस टिकणार आहे, ते कसं होणार आहे, या सर्व गोष्टींचा विचार करून नगरपालिकेमध्ये तिथं जो व्यक्ती पाय टाकेल, त्या पदावर जो विराजमान होईल, त्याला सर्वच प्रशासनाचा, कायद्याचा, सर्वच गोष्टींचा अनुभव पाहिजे. म्हणून सर्व. आणि जेव्हा पाच नोव्हेंबरला माननीय मुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी जिल्हाध्यक्ष व भरतदादांना मुंबई येथे मीटिंगला बोलावलं होतं आणि तेव्हा विचारणा केली की भरत, तुझी काय भूमिका आहे? तेव्हा सांगितलं की साहेब, नवापूर नगरपालिकेचे इलेक्शन लागल्यानंतर मला आपण जो निर्णय द्याल तो निर्णय माझ्यासाठी मान्य राहील. तर एकच सांगितलं की चल, तुला मी पूर्ण अधिकार देतो, तू तुझं तुझे उमेदवार डिक्लेअर कर, तुझ्या पद्धतीने सर्व पॅनल तयार कर, निवडणूक लढ, मी तुझ्या पाठीमागे, तुला लागेल तेवढा. कारण जेव्हा विधानसभेच्या मागच्या वर्षी निवडणुका झाल्या तेव्हा अजितदादा खांडबारा या सभेत, जाहीर सभेत सांगून गेले होते की माझ्या भरतला निवडून द्या, मी पाच हजार कोटीचा निधी या तालुक्याला देईल. दुर्दैवाने आमचा पराभव झाला, पण आज मी छातीठोक सांगतो की भाऊसाहेब जिथं बोट ठेवतील ते काम होणार आहे, मागेल तेवढा निधी मिळणार आहे. जर असं नेतृत्व आम्हाला मिळालेलं आहे तर त्याचा उपयोग या माझ्या नवापूर शहराच्या मायबाप जनतेने नक्कीच घ्यावा आणि आपल्या शहराचा कायापालट करायचा असेल तर नक्कीच राष्ट्रवादी पक्षाला मतदान.
बरं, नगरपालिका असो किंवा स्थानिक स्वराज्य संस्था असो, या ठिकाणी अनेक ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार एक कठपुतलीप्रमाणे काम करतात, तर तुम्ही तशा पद्धतीने काम करणार का स्वतः निर्णय घेणार?
गेल्या तीस ते बस बत्तीस वर्षापासून मी माणिकराव दादांच्या कुटुंबात काम करत असताना दादांसोबत सतरा वर्ष काम केले आणि भाऊसाहेबांसोबत पंधरा वर्ष काम केले. तर गावित परिवार असा आहे की हे काम आहे, हे काम तुम्हाला करावं लागेल, ते मोकळीक देतात, माणसाला स्वातंत्र्य देतात नाही. ते काम करत असताना कठपुतली, रबर स्टॅम्प किंवा आपण सांगू ते निर्णय तुम्ही घ्या असं नाही, ते पूर्ण मोकळीक देतात. आणि खरं सांगतो मी, इतर म्हणत असतील की सुशिक्षित सुसंस्कृत उमेदवार, पण मी M A, B Ed, B P Ed, G D C N A, D Ed, I T I माझ्याकडे सर्वच डिग्री आहेत. पण आम्ही गवगाव कधीच करत नाही आणि गावित परिवाराचा तो एक गुणधर्मच आहे, ते करून दाखवतात, बोलत नाही. म्हणून कठपुतल्या हा विषयच नाही आहे, जनतेचे कामं करायचे आहेत. कारण माणिकराव दादा परिवारामध्ये जेव्हा आम्ही काम करतो, रोज सुमानिक कार्यालय रा सकाळी नऊ तर रात्री दहापर्यंत चालू असतं. तिथं भाऊसाहेब कार्यालयात असो, दादा होते तेव्हा दादा असो नसो, आमचं कामच ते आहे की येणारी पब्लिकच्या समस्या सोडवणं, त्यांची आज घेऊन आलेले असतात त्यांची आज पूर्ण करणं, त्यांना विचारपूस करणं, त्यांची कामं करणं. आणि आम्हाला ती मोकळीक दिली असल्यामुळे निर्णय घेणं आम्हीच स्वतः घेऊ शकतो, कुठलं काम करायचं काय नाही करायचं. म्हणून कठपुतलीचा हा विषय येऊच शकत नाही आमच्या इथं.
बरं, दुसरा प्रश्न असा आहे की गावाचा कारभारी हा साक्रीचा होणार का?
बघा, एकोणावीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये मी नवापूर शहरामध्ये राहायला आलेलो आहे. तर तेव्हा धुळे आणि नंदुरबार जिल्हा हा एकत्र होता, म्हणून साक्री हा विषय कुठंच आहे. नंदुरबार जिल्हा आणि धुळे एकत्र असल्यामुळे मी धुळे जिल्ह्याचाच होतो, म्हणून साक्री हा विषय नाही. आणि अमेरिकेत जरी राहायला गेला तरी पाच वर्षानंतर पी आर मिळतो, रेशन कार्ड मिळतो, तर बाहेरचा उमेदवार विषय कुठं आहे हो? आणि काम
बरं, विरोधकांनी तुमच्याबद्दल जो प्रचार विरोधात प्रचार सुरू केलेला आहे, बाहेरचा उमेदवार आहे, स्थानिक उमेदवाराला राष्ट्रवादी अजित पवार गटाने संधी दिली नाही, अनेक ओबीसी गटातले कार्यकर्ते नाराज झालेले आहेत, त्याचा काही परिणाम होऊ शकतो का निवडणुकीमध्ये?
बघा, जनता खूप हुशार आहे. आता जेही उमेदवार उभे आहेत स्थानिक एकही नाही, सर्वच बाहेरचे आहेत. कोणीही तीस वर्षापूर्वी, चाळीस वर्षापूर्वी, पन्नास वर्षापूर्वी बाहेरून उपजीविका भागवण्यासाठी नोकरीनिमित्त, धंद्यानिमित्त आलेला असतं आणि तो स्थानिक होऊन जातो. भले कर्मभूमी, जन्मभूमी आमची धुळे जिल्हा एकत्र असताना तिकडची असेल, पण कर्मभूमी हीच आहे. इथंच आम्ही कर्म करत आहोत, इथंच गाडले जाणार आहोत, इथंच लोकांची सेवा करणार आहोत, म्हणून बाहेरचा उमेदवार हा राहणार नाही. हां, आणि अजून एक तुम्हाला सांगावंसं असं वाटतं, की गुजरात राज्यात लगतच्या आपल्या गुजरात राज्यामध्ये आदरणीय सी आर पाटील साहेब हे गुजरात राज्याचे प्रदेशाध्यक्ष पण आहे, महत्त्वाची भूमिका सांभाळत आहेत, केंद्रीय मंत्री पण आहेत आणि मोदी साहेब आणि अमित शाह साहेबांचे एकदम जवळचे आहेत. मग ते पोट भरायला गेलेले आहेत का ते, किंवा बाहेरचे उमेदवार आहेत का? हे बघा, काम करणाऱ्या माणसाला बाहेरचा आणि स्थानिक हा विषय राहतच नाही. काम महत्त्वाचं असतं. आपल्याला गावाचा विकास करायचा आहे. समोरच्यांकडे मुद्दाच नाही आहे म्हणून बाहेरचा आहे, स्थानिकचा आहे, उपऱ्या आहे. काम करणाऱ्याला काही नसतं, काम करणाऱ्याला फक्त विजन दिसतं डोळ्यापुढे. म्हणून तो मुद्दा फार काही मोठा पब्लिक मनावर घेईल असं मला नाही वाटत.
तुमच्या दृष्टिकोनाने स्मार्ट शहर कसं असणार आहे, कसं नियोजन आहे, कसा संकल्प केला?
बघा, लगतच्या धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुका, शिरपूर शहर जर बघितलं तर पूर्ण महाराष्ट्रात नाव काढलं जातं. असं नवापूर शहर आमचं शिरपूर शहरसारखं करण्याचा मानस आहे आणि तो नक्कीच आम्ही जनतेने आम्हाला जनाधार दिला, जनतेने आम्हाला आशीर्वाद दिला तर नक्कीच शिरपूर शहरसारखं आम्ही करण्याचा मानस आमचा आहे आणि तो करूनच दाखवेल. कारण भाऊसाहेबांचं असं आहे, जो शब्द देतात तो शब्द पाळतात. भले त्यांचं व्यक्तिगत कितीही नुकसान झालं त्याचा मागे पुढे विचार करत नाही, पण दिलेला शब्द हा जनतेला पूर्ण करतात ते. म्हणून
बरं, इतक्या वर्ष नवापूरमध्ये काँग्रेसची सत्ता होती, काँग्रेसने विकास केला नाही, त्या काळी तुमचे नेते काँग्रेसमध्येच होते, तरीही नवापूर शहराची प्रगती झाली नाही, शिरपूरसारखं झालं नाही, दोंडाईच्यासारखं झालेलं नाही, नंदुरबारसारखं झालेलं नाही. याला जबाबदार तुमचे नेते पण आहेत असा आरोप देखील विरोधक करतात.
आमचे लोकनेते माणिकराव दादा हे नऊ वेळेस खासदार होते आणि खासदार हे आठ तालुक्याचे प्रतिनिधित्व करत असतात. म्हणून ते प्रतिनिधित्व करत असताना तालुका विधानसभा हा त्या त्या स्थानिक नेत्यांचा असतो. म्हणून दादा आणि भाऊसाहेब कधीच स्थानिक लेवलवर हे डवाडव करत नव्हतं आणि लक्ष देत नव्हतं. मान्य आहे, आपण आम्ही काँग्रेसमध्ये होतो, दादा होते, भाऊसाहेब होते, पण दादांनी आणि भाऊसाहेबांनी कधीच स्थानिक राजकारणात डवाडव केली नाही आणि ती केली नाही म्हणून आज हे दिवस आलेले आहेत. आणि ती जी परिस्थिती झाली ती परिस्थितीचा बदल करण्यासाठी मी माणिकराव दादा परिवारातील सदस्य म्हणून उभा आहे आणि ती लवकरच दूर करणार आहोत.
बरं, गेल्या पाच पंचवार्षिक निवडणुकी गेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये काँग्रेसची सत्ता होती, काँग्रेसने विकास केला नाही असा आरोप केला जातो, यावर काय बोला?
एकदम बरोबर आहे. बघा, काँग्रेसने केला, भाजपने केला हा गोष्ट गौण आहे. आज जर केलेला असता विकास तर आज जी नवापूर शहराची दयनीय अवस्था झाली ती झाली नसती आणि झाली असेल तर कामं निकृष्ट दर्जाचे झाले असतील, पाहिजे तेवढा निधी आणला गेला नाही, पाहिजे तेवढे कामं झालेले नाही किंवा विजन डो डोळ्यासमोर ठेवून कामं केलेली नसतील, म्हणून आज ही शहराची परिस्थिती झालेली
याला भरत गावित पण जबाबदार आहे का? दीड वर्ष भरत गावित काँग्रेससोबत होते, सुरुवातीची सुरुवातीचा काळ भरत गावित आणि शिरीष नाईकांनी सोबत निवडणूक लढवली होती आणि दीड वर्ष सोबत राहिले, त्यानंतर पक्षांतर झालं.
नाही.
मग भरत गावित जबाबदार घ्यायला?
मी तेच सांगतो की माणिकराव दादाचं कुटुंब स्थानिक राजकारणात कधीच लक्ष देत नव्हतं, डवाडव करत नव्हतं, म्हणून ही आजची परिस्थिती झालेली आहे. म्हणून भरत दादा याला जबाबदार नाही.
बरं, तुमचं व्हिजन काय असणार आहे? आता लहानग्यांसाठी मनोरंजनासाठी काही साधन नाही आहे, त्याच्यानंतर इथले रस्ते आहे ते खराब झालेले आहे, पाईपलाईनची जी व्यवस्था आहे ती जुनी आहे, ग्रामपंचायत काळातली पाईपलाईन आहे, ड्रेनेज लाईन आहे, ज्या मूलभूत सुविधा आहेत त्याच्याकडे तुम्ही कशा पद्धतीने उपाययोजना कराल?
जे सत्त्याण्णव कोटी रुपये पाणी पुरवठ्यासाठी मंजूर झाले त्याच्यात पाईपलाईन पण येणार आहे, पाणीही येणार आहे आणि पूर्ण गल्ली बोळात नवीन पाईपलाईन टाकले जाणार आहे. म्हणून पाण्याचा विषय तर हा बंद झाला की त्यासाठी
बरं, जलशुद्धीकरणचे जे तुम्ही अठ्ठ्याण्णव कोटीचा जो प्रोजेक्ट मंजूर करून आणला आहे, काँग्रेस असं म्हणते की आमच्या काळामध्ये तो मंजूर झालेला आहे आणि त्याचं श्रेय राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते घेत आहेत, चंद्रकांत रघुवंशी घेत आहेत असं म्हणणं आहे.
सव सव्वीस दहा दोन हजार पंचवीसला टेक्निकल सँक्शन झालं आहे. तर आम्ही आमच्याकडे कागद आहे, आम्ही कागद दाखवतो, आम्ही खोट्या वल्गना करणार नाही. सव्वीस दहाला टेक्निकल सँक्शन मिळाली म्हणून काँग्रेसच्या काळात कसं मंजूर होईल ती योजना? आणि नवापूर शहराचं विजन सांगतो मी. पहिले तर माझ्या माता भगिनी सुरक्षित राहण्यासाठी आम्ही गल्ली बोळात चौका चौकामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवणार आहोत की जेणेकरून माझी महिला माता भगिनी माझ्या मुली या बिंदास फिरू शकतात, रात्री दिवसा केव्हाही फिरू शकतात. कारण त्याच्यात पूर्ण टिपलं जाणार आहे की कोण कुठं केव्हा काय जात होता आणि काय केलेलं आहे. दुसरं, नवापूर शहरातील प्रत्येक नागरिकाचा सत्तर वयाच्या आतील प्रत्येक मा सदस्याचा विमा काढला जाणार आहे नगरपालिकामार्फत. तिसरं, नवापूर नगरपालिकेमार्फत अमरधाम येथे मोफत लाकूड दिलं जाईल आणि त्या जागेवर अंत्यविधी केल्यानंतर लगेच एक तासामध्ये त्याची मृत्यूची नोंद करून ऑनलाईन उतारा हा देण्याचं त्याच जागेवर करण्याचं काम केलेलं आहे. अमरधामच्या समोर जी खुली जागा आहे तिथं वाहनतळ उभारून जी रस्त्यावर गाड्या लागल्या जातात ते तिथं वाहनतळ सोय करून ती सोय आम्ही करणार आहोत. आणि नवापूर शहरामध्ये चांगले हॉस्पिटल नाही, ते नगरपालिकामार्फत सरकारी दवाखान्यामार्फत डायलिसिस असेल, एक्सरे असेल, सी टी स्कॅन असेल, कमीत कमी दरामध्ये किंवा स्वस्त झिरो रुपयामध्ये त्या सुविधा देण्याचा मानस आमचा हा राहील.
बरं, आपल्या नवापूरमध्ये आपत्कालीन जी व्यवस्था आहे, ॲम्ब्युलन्स आहे, नंतर रक्तसाठा लागतो, त्याच्यानंतर अग्निशमन दल आहे, ही कमकुवत झालेली आहे. ही आपत्कालीन सिस्टम सुधारण्यासाठी तुम्ही काय पावलं उचला?
काल आमच्या राष्ट्रवादीच्या सर्व उमेदवारांच्या प्रचारार्थ काल पालकमंत्री माणिकराव कोकाटे साहेब आणि आमदार सना मलिक व युवक प्रदेश राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष सूरजदादा चव्हाण आले होते, ते ते काल सांगून गेले की अग्निशामक बंब, ॲम्ब्युलन्स, तुम्हाला वॉटर फिल्टर प्लांट जो लागेल तो मी द्यायला तयार आहे, पण फक्त एक हाती सत्ता ही राष्ट्रवादी पक्षाच्या हातात द्या, म्हणून त्याही लवकरात लवकर प्रश्न मार्गी लागणार आहेत आपल्या.
बरं, नगरपालिका कार्यालयामध्ये प्रशा प्रशासकीय यंत्रणा ॲक्टिवेट करण्यासाठी काही योजना आखली का तुम्ही? जसं नागरिक आणि अधिकाऱ्यांमध्ये जो दुरावा निर्माण झालेला आहे तो मोडीस काढण्यासाठी काय उपाययोजना केली?
काय आहे, गेल्या तीन वर्षापासून प्रशासक बसला असल्यामुळे जनतेचे फार कामं खोळंबलेले आहेत. ती कामं लवकरात लवकर येत्या एक ते दोन महिन्यात ती कामाचा निपटारा करून अधिकाऱ्यांवर वचक, अधिकाऱ्यांना सर्वांना विश्वासात घेऊन आम्ही कामाचे काय, जेव्हा प्रशासन आणि पदाधिकारी हे विकासाचे गाड्याचे दोन चाकं असतात, दोघांमध्ये संगनमत असलं तरच तो गाडा चालतो. म्हणून अधिकाऱ्यांची मिटिंग घेऊन अधिकाऱ्यांची संगनमत करून नगरपालिकेमध्ये झालेली दुरावस्था किंवा रखडलेली कामं हे लवकरच मार्गी लावू. आणि आजपर्यंत तीस ते पस्तीस वर्षामध्ये माणिकराव दादांनी हीच कामं केलेली आहेत, जिल्ह्यामध्ये असो, महाराष्ट्रात असो, राज्यात असो, देशात असो, अधिकाऱ्यांना विश्वासात घेऊनच कामं केले, म्हणूनच ते लोकनेते झालेले आहेत. आणि त्याच पावलावर पाऊल ठेवून भाऊसाहेब आणि मी काम करत आहोत.
बरं, तुम्ही नगराध्यक्ष पदाची उमेदवारी करत आहात. तुमच्या या निवडणुकीमध्ये कोणाशी टक्कर आहे, कोण तुम्हाला टक्कर देणार आणि तुमची कोणाशी हे चालू आहे, स्पर्धा चालू आहे, काय सांगाल याबद्दल?
मी तर असं म्हणतो, माझी स्पर्धा कुणाशी नाही. आम्ही जेव्हा निवडणुकीमध्ये प्रचारात उतरलो तेव्हा आमच्या डोळ्यासमोर एकच विजन आहे की नवापूर शहरामध्ये परिवर्तन करायचं आहे, नवापूर शहराचा चेहरा मोहरा बदलायचा आहे. म्हणून समोर तीन कॅन्डिडेट आहेत, चार आहेत, पाच आहेत, आम्हाला मला माहितीही नाही कोण आहेत, किती आहेत, काय आहेत. फक्त आम्ही एकच ध्येय ठेवलं की नवापूर शहरामध्ये एकमुखी सत्ता आदरणीय भरतभाऊंच्या हातात, राष्ट्रवादी पक्षाच्या हातात द्यायची आणि नवापूरमध्ये परिवर्तन करायचे आहे. म्हणून मी मानत नाही की माझी कोणाशी झुंज आहे.
विधानसभेला शहरामध्ये सर्वाधिक मतदान तुमचे नेते भरत गावितांना झाला होता, त्याचा फायदा तुम्हाला होईल का?
नक्कीच, नक्कीच होईल. आणि काय सांगता येत नाही, तेव्हा कदाचित दिपावली पिरियड होता, कमी मतदान झालं असेल. आता बरीचशी मंडळी स्वतःहून भाऊसाहेबांना मला कॉल करून सांगताय की यावेळेस आम्ही मतदान नक्की येऊ, भले आमचं तिकडे संबंध असतील, आमचे तिकडे व्यवहारिक असतील, नोकरीला असेल, पण मतदान तुमच्याकडे होईल. म्हणून कदाचित सांगता येत नाही, जास्तही मतदान होऊ शकतं आणि तो राष्ट्रवादीच्या पारड्यात पडेल ते मतदान.
पालिकामध्ये काँग्रेसची सत्ता सर्वाधिक काळ राहिली आहे, काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून पालिका ओळखली जाते. अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला भीती वाटत नाही का?
काहीच नाही, काहीच नाही. कारण नवापूर एकोणावीसशे एक्क्याऐंशीपासून तर आजपर्यंत नवापूर शहराने माणिकराव दादा परिवारावरच प्रेम केलेलं आहे, म्हणून भीती हा विषयच नाही राहिलेला आहे.
अपक्ष उमेदवाराचं काय सांगाल तुम्ही? तुम्हाला मोठं चॅलेंज वाटतंय का विश्वास बडोगे यांचा?
नाही, नाही. मी तर तुम्हाला बोललो ना की ही निवडणूक मध्ये स्वतः भरत गावित उतरलेत, कॅन्डिडेटच भरत दादा आहेत, कॅन्डिडेटच भरत भाऊ आहेत. म्हणून अपक्ष, काँग्रेस, भाजप, तुतारी कुठलाही हा आम्हाला
बरं, नवापूर शहराचा लगत पाच वस्तीपाडे आदिवासी आहे.
हो.
आदिवासी, दलित, अल्पसंख्याकांसाठी कशा पद्धतीने तुम्ही त्यांना शासनाच्या योजना आहेत कशा पोहोचवणार?
आमच्या आमच्या आपल्या नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री हे माणिकराव कोकाटे साहेब क्रीडा व अल्पसंख्याक विभागाचे मंत्री असल्यामुळे नवापूर शहरातील आमचे मुस्लिम बांधवांसाठी जास्तीत जास्त योजना आणून त्यांचा विकास कसा होईल हा एक आमचा मानस आहे.
त्यांच्या
आणि लहान चिंचपाडा, काळंबा, तीनटेंबा, खाकरपई, दडदड्या, रेल्वे स्टेशन, लालबारी या सर्व वार्डातल्या घरकुल हे अतिक्रमण जागा असल्यामुळे ते मंजूर होत नाही, त्यांना तो लाभ मिळत नाही. तर यांचा सर्व सर्वे करून शासन दरबारी प्रस्ताव घेऊन ते नियमानुकूल करून त्यांना लवकरात लवकर घर बे घरकुल कसे मंजूर होतील व त्यांचे जीवनमान कसे उंचावेल याचे आम्ही नक्कीच प्रयत्न करणार आहोत. आणि
बरं, महिला भगिनींसाठी काय तुम्ही योजना तयार केलेली आहे?
महिला
आता महिलांची संख्याही बरीच आहे, अल्पसंख्याक साधारणतः आठ हजार आहेत, त्यांच्यासाठी काय केलं तुम्ही?
महिला भगिनीसाठी नवापूर विधानसभा लाडकी बहीणचे विधानसभा प्रमुख हे भरतभाऊ असल्यामुळे माझ्या सर्व माता भगिनींना जो लाडकी बहिणीचा लाभ मिळतो तो भाऊसाहेबांना मिळतो आहे आणि तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बालविकास मंत्री, महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे असल्यामुळे आणि अजितदादा अर्थमंत्री असल्यामुळे त्यांच्याकडून तो निधी आलेला आहे आणि त्याचा लाभ भरतभाऊंनी मिळवून दिला आहे. म्हणून जेवढं सक्षम करता आला तेवढा प्रयत्न केला. भांड्यांचे फॉर्म भरून दिले माझ्या महिलांना निःशुल्क देऊन आणि नगरपालिकामार्फत बचत गटांना जास्तीत जास्त निधी कसा मिळवून ते स्वयंरोजगार कसा उभा करता येईल तो प्रयत्न आहे. आणि जवळच आपल्या नवापूर एम I D सीमध्ये बऱ्याचशा कंपन्यांचं काम चालू आहे, लवकरच कंपन्या चालू होतील. तिथं माझ्या माता भगिनी, नवापूर शहरातील युवकांना रोजगार कसा मिळेल त्यांना ट्रेनिंग देऊ. त्या ट्रेनिंगमध्ये फुकट बस या घ्यायला येईल, सोडायला जाईल आणि सर्वांना प्रशिक्षण देऊन त्यांना तिथं कामधंदा रोजगार नक्कीच मिळेल अशी खात्री.
भाऊसाहेब, तुम्ही जर समजा निवडून आले, नगराध्यक्ष झाले, तर सुरुवातीला तुमचं कोणत्या कामांना फोकस राहणार आहे आणि कोणते कामं तुम्ही करणार सुरुवातीचे?
एकच सांगेल मी की नवापूर शहरामध्ये माझ्या वडीलधारी मंडळी, माता भगिनी गावात जेव्हा निघतात रस्त्यांची फार दुर्दशा खराब झाली, ती लवकरात लवकर बदल करायचे, पाण्याचा प्रश्न सोडवायचा आहे आणि स्वच्छता, आरोग्य, जिथं जिथं गटारी नाही तिथं गटारी करणं हे प्रामुख्यानं उद्दिष्ट आहे आमचं.
बरोबर
आणि त्यानंतर हळूहळू step by step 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 आणि प्रशासनाचा चांगलाच अनुभव आहे, मला तीस ते पस्तीस वर्षाचा अनुभव आहे, म्हणून कुठलं काम करायचं कुठलं नाही करायचं हे वेळ काळ ठरवणार आहे आता.
बरोबर. अजून एक महत्त्वाचा विषय आहे, हा थोडासा ग्रामीण भागात आपण जाऊया. तुम्ही साखर कारखान्यामध्ये तज्ज्ञ संचालक आहे, तो साखर कारखाना बंद पडला, तुमच्यावर विरोधक टीका करताय, हे साखर कारखाना चालवू शकत नाही तर पालिका कसं चालवतील?
बघा, एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकवीसला हा साखर कारखाना तत्कालीन संचालक मंडळाने भाडेपट्ट्याने दिलेला आहे पंधरा वर्षासाठी. तो भाडेपट्टाचा जो करारनामा जर तुमच्यासारख्याने वाचला तर त्याच्यात ज्या अटी शर्ती आहेत त्याच्यात स्पष्ट लिहून दिलं आहे की आम्ही आमच्या पद्धतीने हा कारखाना चालू, वाटल्यास तुम्हाला मी तो करारनामा देईल. त्याच्यात द्वारकाधीश साखर कारखान्याने दोन हंगाम चांगले चालू केले. तिसरा हंगामाला आत्ताच्या संचालक मंडळावर म्हणजे आमच्यावर आरोप केला की तुम्ही चालू देत नाही, तुम्ही ना हरकत दाखला देत नाही, आम्ही चाळीस कोटी रुपये टाकले, साठ कोटी रुपये टाकले, आमच्याकडे भांडवल नाही, म्हणून तुम्ही एन ओ सी द्या. एन ओ सी कुठले मागतात? त्याच आपल्या आदिवासी सहकारी साखर कारखान्याच्या मालमत्तेवर कर्ज घेऊन तो कारखाना चालू करायचा. पण जुन्या संचालक मंडळाने त्याच्यावर ऑलरेडी कर्ज घेऊन ठेवलं आहे, तर ते नवीन कर्ज कोण देणार आहे? आणि दोन हंगाम जेव्हा चालू केलं तर त्यांनी माल तारण म्हणजे जी साखर उत्पादन होते त्याच्यावर त्यांनी कर्ज घेतलं आहे. पण बघा, द्वारकाधीश साखर कारखान्याचा इतिहास आहे. निफाड रानवड साखर कारखाना तो चालवायला घेतला, एक वर्षात बंद करून आले. दुसरा वसाका साखर कारखाना देवाचा तो चालू के तो घेतला चालवायला, दुसऱ्या वर्षी बंद पाडून आला. हा घेतला, हा बी दोन वर्षात बंद पाडला. त्यांचा तो इतिहासच आहे. पण काय आहे, चांगली माहिती ही लवकर येत नाही, खोटी माहिती वाऱ्यासारखी पसरते आणि तिला मारणाऱ्याचं हात धरू शकतो पण बोलणाऱ्याचं तोंड नाही भरू शकतो. तांत्रिक बाबी कारखाना चालवत असताना फार खराब आहे. तो करारनामा जो वाचेल त्याला कळणार आहे. तरी आम्ही सांगितलं की तुम्हाला वाटेल ते सहकार्य, आणि जर तुमच्याकडनं चालवला जात नसेल तर आम्ही सक्षम आहोत चालवायला. पण कागदोपत्री तत्कालीन संचालक मंडळाने त्यांना चालवायला दिला असल्यामुळे तो आत्ताचं संचालक मंडळ चालवू शकत नाही, ही खरी बाब आहे.
बरं
आणि वेळोवेळी आम्ही आम्ही तशा त्या खुलासा केलेला आहे. पण विरोधकांकडे आमच्यासाठी, भरतभाऊंसाठी, माझ्यासाठी मुद्दाच नसल्यामुळे बाहेरचा स्थानिक कारखाना हा हेच विषय आहेत ना. बघा, जेव्हा योद्धा शरण जात नाही ना तेव्हा त्याला बदनाम केलं जातं, एकच सांगेल मी.
बरं तुमचे तुमचे नेते भरत गावित यांना आमदार शिरीष कुमार नाईक, माजी आमदार शरद गावित, भाजपाचे माजी मंत्री विजयकुमार गावित यांचं मोठं आव्हान वाटतं?
नाही. बघा, आम्ही निवडणुकीमध्ये या रणांगणात जे उतरलो आहे ना, फक्त विकास आणि development या दोन गोष्टींसाठी उतरलो आहे. म्हणून नेते मंडळी एकत्र झाली, बरेचसे आव्हानं आहेत नाही आहेत हा विषयच नाही आहे. आणि मी सांगतो, नवापूर शहराचं गावित परिवार इतकं प्रेम आहे ना, तर ते प्रेम या दोन तारखेला दिसून येणार आहे. तुम्हाला तीन तारखेला त्याचा रिझल्ट नक्कीच पॉझिटिव्ह दिसणार आहे. म्हणून आव्हान हा विषय नाही.
किती उमेदवार निवडून येतील तुमचे तेवीस पैकी?
पूर्ण पॅनलच्या पॅनल, माझ्या सकट पूर्ण तेवीसच्या तेवीस.
बरं, बघू शकतो आपल्याकडे राष्ट्रवादीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जयवंत जाधव आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की राष्ट्रवादी अजित पवार गटाची सत्ता आहे, त्यांचे पक्षाचा फायदा, सत्तेचा फायदा नगरपालिकेला होणार आहे आणि त्यांच्यावरती विरोधी पक्षांनी केलेले आरोपचं त्यांनी पूर्ण खंडन केलेलं आहे. ते दुसऱ्या बाहेरून आलेला उमेदवार या याचाही आरोपाचं त्यांनी खंडन केलेलं आहे आणि पालकमंत्री त्यांचे असल्याने नवापूर नगरपालिकेमध्ये विकास केला जाईल, सुविधा पुरवल्या जातील आणि नगरपालिकेचे प्रशासन निवडून आल्यानंतर उत्तमरित्या चालू असं त्यांनी सांगितलेलं आहे आणि स्वयं निर्णय घेणार आहे. नाहीतर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अनेक ठिकाणी कठपुतलीप्रमाणेच कामं करतात, पण ते स्वतः निर्णय घेऊन कामं करणार आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. नक्कीच आपण त्यांना शुभेच्छा देऊया. नवापूर एक्सप्रेसकडनं शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.
नवापूर शहर स्मार्ट करण्याचं आम्हाला तुम्ही वचन द्या या माध्यमातून. काय सांगाल तुम्ही नवापूर शहर स्मार्ट करण्यासाठी काय सांगाल?
येत्या दोन तारखेला माझ्या नवापूर शहरातील तमाम माता भगिनी बंधूंना, वडीलधारी मंडळींना एकच विनंती करेल की राष्ट्रवादी या चिन्हावर, राष्ट्रवादी या पक्षाकडे घड्याळ या चिन्हावर माझ्या सकट तेवीसच्या तेवीस एकूण अकरा प्रभागातील सर्व उमेदवारांना विजयी करा. एक हाती सत्ता आदरणीय भाऊसाहेबांच्या हातात द्या, कारण जो माणूस तुमच्यासाठी रात्रंदिवस त्यांचं कार्यालय खुलं असतं, त्यांचा फोन चालू असतो, ते रस्त्यावर भेटू शकतात, ते शेतावर भेटू शकतात, कार्यालयावर भेटू शकतात. अशा माणसाच्या हातात सत्ता दिल्यानंतर नक्कीच नवापूर शहर सुरक्षित, शांततेत चांगलं राहील, हीच सर्वांना कळकळीची विनंती करतो. आणि दोन तारखेला जास्तीत जास्त मतदान करून तीन तारखेला आम्हाला आशीर्वाद द्यावा आणि त्यानंतर नक्कीच नवापूर शहर चांगलं रा चांगलं करण्याचं ध्येय आमचं राहील, हीच सर्वांना विनंती.
नवापूर शहर स्मार्ट करण्याचं त्यांनी वचन दिलेलं आहे. अशाच पद्धतीने चांगलं कारभार नवापूर शहराचा चालावा, चांगला लोकप्रतिनिधी निवडून यावा या दृष्टिकोनाने सर्व पक्षांनी उपाययोजना करणे खूप गरजेचं आहे.
आणि मी मी नवापूर शहरासाठी काय करणार आहे, कालच पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर नोटरी ॲफिडेविट करून दिलेलं आहे. तो आज आमचा जाहीरनामा घरोघरी आणि प्रत्येक व्हॉट्सअपवर, मोबाईलवर फिरणार आहे आणि जे त्या जाहीरनाम्यावर स्टॅम्प पेपरवर ॲग्रीमेंट करून दिलं आहे ते करण्याचं कटिबद्ध वचन आम्ही देत आहोत आणि ते करू. नाही तर येत्या विधानसभा दोन हजार एकोणतीसच्या विधानसभा असो की लोकसभा असो, तेव्हा आम्ही घरोघरी मतही मागणार नाही, हा शब्द आज तुम्हाला याद्वारे देत आहे.
बघू शकतो जयवंत जाधव नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहे, त्यांनी वचन दिलेलं आहे. त्यांनी दिलेल्या जाहीरनामाप्रमाणेच ते कारभार पालिकेचा चालवतील असं त्यांनी या ठिकाणी आपल्याला वचन दिलं आहे. Nilesh Patil, Navapur express news, Navapur.